लव्ह जिहाद विरोधी कठोर कायदा लागू करा, यासाठी हिंदू जनजागृती समितीचा दापोलीमध्ये विराट मोर्चा. दापोली शहरात रविवारी सकाळी हिंदू जनजागृती समितीचा विशाल जनमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये पुरुष, महिला आणि विविध हिंदुत्ववादी संघटनेचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. उत्तर प्रदेश आणि गुजरातच्या धर्तीवर महाराष्ट्रासह संपूर्ण देशात कठोर असा लव्ह जिहाद कायदा आणि धर्मांतरण बंदी कायदा त्वरित लागू करण्याची आग्रही मागणी यावेळी सरकारकडे या समितीने केली आहे.
कायदा महाराष्ट्र शासन संमत करेल, त्यासाठी 7 सदस्यीय समिती त्यांनी नेमली. त्या समितीकडून सर्व अहवाल आता महाराष्ट्र शासनाला प्रस्तुत झालेला आहे. आमच्या माहितीप्रमाणे प्रारूप तयार झालेला आहे आणि त्यामुळे या हिवाळी अधिवेशनामध्ये संतप्त हिंदूंची महाराष्ट्र शासनाकडे मागणी आहे की हा कायदा झालाच पाहिजे आणि म्हणून आज हे आंदोलन इथे घेण्यात येत आहे, संपूर्ण महाराष्ट्रात घेण्यात येत आहे आणि आपली मागणी आपल्याला निवेदनाच्या माध्यमातून आज आपण.